हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेतच ना? तर मी आज बनवणार होते तिळाची वडी किंवा चक्की म्हणू शकतो आपण त्याला. तर मी त्यासाठी घेतले होते एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे. त्यानंतर मी कढई ठेवली होती, ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आपल्याला. आधी मी भाजून घेणार होते तीळ, खरपूस भाजायचे, तूप टाकून भाजले तरी चालतात. कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं, असं सारखं हलवीत राहायचं, नाही तर ते लगेच लागतात, करपट लागतील टेस्टला. तर आता हे झाले होते, शेवडत होते बघा, ते भाजून झाले होते. असे मस्तपैकी भाजून घ्यायचे. मग ते मी ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर मी शेंगदाणे भाजणार होते. त्यानंतर मी टाकले कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे कमी गॅसवर. खरपूस भाजायचे, कारण की आपल्याला त्याच्यावरचं साल काढायचे. खरपूस नाही भाजलं की मग ते साल पण निघत नाही, त्यामुळं चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. एक वाटी तिळा, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. मी जर शेंगदाणे पण भाजून घेतले होते. त्यानंतर मग त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं. साल न काढता पण करतात काही काही लोकं. साल काढून केल्यावर व्हाईट दिसतात चक्की, तशा मग जरा काळपट काळपट दिसतात. मग असे मी साल काढून घेतले होते आणि मिक्सरमध्ये वाटून घेणार होते मी आता. तुम्ही म्हणशाल ते मिक्सरचं भांडं किती खरकटं आहे, ते खरकटं नव्हतं, त्याच्यात विलायची वाटून काढली होती मी. तर मी अशा प्रकारे ठोसारच वाटायचं, शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे आणि तीळ थोडेसे जाडसरच ठेवायचे. ही विलायची पावडर त्यात मिक्स करायची, त्या मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायची.
मिक्स करून झाल्यावर मग गूळ घ्यायचा होता, दोन वाटी गूळ घ्यायचा. मग गूळ असा बारीक करून घ्यायचा चाकूनी किंवा किसणीनी पण करू शकता तुम्ही, आपल्या आपल्या मर्जीनुसार. मग असा मी चाकूनीच करत होते, चाकूनी पण पटापट होतो. मग अशा प्रकारे मी दोन वाटी गूळ कापून घेतला होता. मग परत कढई ठेवली, कढईमध्ये दोन वाट्या गूळ टाकून घ्यायचा. आपल्याला पूर्ण पाक नाही बनवायचा आहे, फक्त पाणी तयार करायचं आहे ते गुळाचं. मग त्यात मी ॲड करणार होते दोन चमचे पाणी गुळामध्ये,
तुम यहाँ क्या कर रहे हो? हेलो,
दोन चमचे पाणी.
मैं तुमसे पूछ रहा हूँ, क्यों आए हो यहाँ?
त्यानंतर मग दोन किंवा तीन चमचे तूप टाकायचं. तूप जास्त पण नाही टाकायचं, दोन किंवा तीन चमचे बास होतात. मग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं,
तुम्हारे भाई को फंसाने वालों में ये भी शामिल हो।
हलवीत राहायचं. मग ते बरोबर ते गुळाचं वगैरे पाणी होतं व्यवस्थित, फुटतं ते आपोआप, गूळ विघळतो वितळतो. पण सारखं हलवीत राहायचं ना, ते डागतो खाली लगेच, लागतं ते पाक लगेच खाली. मग असं सारखं हलवीत राहायचं म्हणजे पटकन ते वितळतं. फक्त शेंगदाण्याची चक्की पण तुम्ही अशाच प्रकारे करू शकता. सारखं असं हलवून हलवून बरोबर होतं ते. असा फेस आला की फेस येऊन द्यायचा, म्हणजे ते गूळ उतळतो. फेस आला की गॅस बंद करून टाकायचा. असं थोड्या वेळ हलवून मग आपण बारीक केलेला तीळ आणि शेंगदाणा त्यात टाकून घ्यायचा
Don't worry,
आणि चांगलं मिक्स करायचं. मग ते गरम ह्याच्यातच मिक्स करायचं चांगलं.
इसको फोन कर रहा है? स्टेट में सेंट्रल होम मिनिस्टर तीन फोन पर तुम भी तेरा भाई नहीं बच पाता। उसके खिलाफ काफी सबूत हैं।
असं वेग व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मी आपण ताटात ओतून घेणार. मग ताटामध्ये थापून घ्यायचं ते मिक्स मिक्सचर. ताट घेतलं मी, ते ताटात टाकणार आहे आता.
तीळ आणि शेंगदाणा तुम्ही बारीक पण करू शकता. मी जर जाडसरच ठेवलं होतं. असं काढता काढता चटका पण बसला होता माझ्या हाताला, त्याच्यामुळे तुम्ही जरा सा सावधानी करा. त्यात गूळ आहे ना, चटका पटकन बसतो. असं पसरून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे थंड झालं की आपल्याला वड्या करता येतात आणि आकार पण देता येतो. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार आकार देऊ शकता. आणि नक्की ट्राय करा माझी रेसिपी. आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि करून पहा माझ्या पद्धतीने रेसिपी. खूप सोपी आहे, जास्त टाईम पण नाही लागत. फक्त सगळे पदार्थ असे खरपूस भाजून घ्यायचे, तीळ आणि शेंगदाणे. परफेक्ट पाक पण पाक पण करण्याची गरज नाही आहे त्याला. तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रोजचे व्हिडिओ माझे दिसतील. मग अशा प्रकारे मी ते कापून घेणार होते. तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकता त्याला. मी चौकोनीच आकार देणार होते.
एक कॉफी.
तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स, कारण की मकर संक्रांत उद्या आहे. मी हा व्हिडिओ आदल्या दिवशी बनवला आहे. तर ठीक आहे, नक्की ट्राय करा. आता हे गरम होतं त्याच्यामुळे व्हिडिओ वडी निघाली नाही व्यवस्थित, तर तुम्ही ते सुकून द्यायचं, मग वे वडी काढायची अशी. छान अशा वड्या तयार झाल्या होत्या. Okay, bye.